बाई उठलीच नाही वाटत आज. बरंच झालं. आता ना काय करते माहितीये का, झाडून हिच्या आहे ना दारापुढंच कचरा लावते. करतेच आता तसं.
आता ना बाजार नाही येते, चाललेले असतात कधी पण. बरं झालं बाहेर नाही येतेच.
अगं बाई हिनी इथं, अगं ए बाई कुठे इथं झाडत आली?
अगं तुला काही लाज आहे का नाही? हा माय सरळ इकडं झाडून मारायला लागली.
अगं पण तू दार सोडून इकडं कुठं आली? आता मी आताशी झाडायला लागले ना इथं.
कुठं मी झाडायला लागली होती?
अगं दार सोडून पर इकडं कचरा ढकलत होती ना आता.
किती खोटं बोलती अगं, एवढं खोटं बोलणं शोभतं का तुला? हा
मला पार इथं आहे ना ठसका यायला लागला बाई, त्या पार धुळीने सगळा सगळी माती लोटली पार इकडं.
बरं गेली नाही धुळीनं ठसका देत देत.
हा तुझी तीच इच्छा आहे मी लवकर जावी, म्हणजे ती नाही ही पण खोली तुझ्याच नावावर होईल.
हा मला पाहिजे नसते की तू लवकर मरावी आणि ह्या अख्ख्या घराची मालकीण मीच व्हावी.
हा तरीच म्हणलं हे अशी इकडं धूळ सारत राहती रोज रोज, इथं पार ठसक्याने जीव गेला माझा.
अगं लाज आहे का तुला? मी माझ्या माझ्या एरियामध्ये करत होते, तू आली होती इकडं.
हा कोणता एरिया तुझा? अगं पण दार सोडून हा कोणता एरिया?
हा कोणता म्हणजे तुला वाटलं असन ही झोपली आता कशाला, कसा बी कचरा टाकला तरी हिला काय दिसतंय?
ए आरोप करू.
रोज माझ्या दारासमोर कचरा असतो.
कधी असतो रोज दारासमोर? मग एवढा वेळ झोपत पडायचंच नाही ना.
अगं माझं घर, मी झोपीन, माझा पलंग आहे, तुला काय घेणं देणं आहे का त्याच्याशी? हा
मग झोप नाही तर काही कर तिकडं, मला झाडू दे ना इथं माझ्या दारापुढं.
पण तू कचरा का टाकते? मला लय जणांनी सांगितलंय की तू कचरा इकडे टाकती म्हणून.
किती खोटं बोलती तूच माझ्या दारापुढे. हे बघ इथं, ही बघ कचरा कोणाचा आहे हा. आता
दिसायलाच ग निसती तू गरीब गाय दिसती, पण लय अवघड निसती ही अशी वाजवी ना माना आधी लागली तर.
हात लावायचा नाही तुला सांगते मी.
कुणाला सांगते का तू? नाही हे ते हा नाही नाटक करू नको, रावाटली राहणार तर निघ घरात ना.
हात सोड. ऐ काना मागून आली आणि तिखट झाली तू, कोण मला सांगणारी मी नाही राहायचं.
हा तू कोण मध्ये तू जास्त बोल.
हा तिकडे बाई इथं पर ही.
अगं बायानो, ह्या काय भावाने माझ्या अवदसा या पडल्या बाटलीची बाहेर.
तुझ्यामुळे माझ्या डोक्याला लागलं.
हा अगं जरा तरी शांत राहा, ते सगळं तू तू करताय ना गाव.
अहो काय शांत
सकाळी उठलं की भांडणं भांडणं भांडणं.
अहो काय शांत राहायचं? ही बघा ना इथं सगळं माझ्या ह्याच्यात कचरा लोटती.
काय ग तुला कळत नाही का काय कचरा लोटत आली इथं?
घ्या चोराच्या उलट्या बोंबा. मी कधी कचरा झाडला? मी अजून झाडून घेतला नाही आता.
अहो बघा ना, तुम्हाला दिसत नाही का सासूबाई?
हा
कचरा दिसतो का नाही दिसत?
अगं तुम्हाला कटाळा येतो का ना रोज रोज भांडायचा? अगं ते काय म्हणतात शेजार पाजारी कशा सुना करून आणल्यात?
अहो शेजार पाजारचे बोंब लायलाच असतात, त्यांच्या काही जिभेला हाड आहे का?
अगं त्यांच्या जिभेला हाड नसू द्या, पण सगळ्या गावात तुमचा आवाज आहे ना, ते ऐकूनच मी इथं आले. मला वाटलंच काहीतरी घरात पेटलंय म्हणून.
म्हणजे
आणि तुम्ही काय पाहिजे
विझवायला आले की काय
तुम्ही काय करायला गेलते दोन लोकांच्या घरी?
अगं तुम्हाला घरचं आवडतं का तर रानात बघायला गेलं गुरण आहे का खायला? तुम्हाला भांडण्याशिवाय दुसरं काय येत आहे?
ए वहिनी, जत्रा आहे का तो इथं?
बघा तरीच म्हणलं
हे असं आहे म्हणून तुम्हाला सांगत असते लोकांच्या घरी जात नका जाऊ.
कशाला जात ना जात तुझ्या आवाजाने दोघींच्या आवाजाने लोक मला म्हणले तुमच्या घरी भांडणं चाललेत.
लोकांना तेवढीच काम आहेत आमच्या दोघींवर नजर ठेवायची.
सगळे माझे केस खराब करून ठेवले.
मग तेच म्हणते लोकांना तेवढेच काम असतात, आपण जरा नीट राहावा.
तुम्ही कस काय लोकांना विचारायला गेलता? पण
विचारायला गेले नाही बाई, मी गोट्यात होते, मला सांगायला आले लहान लहान लेकरं.
कशाचं काय, तुम्हीच गेल्या होत्या सांगायला.
अगं बाई भवाने, अगं काय असं बोलतीस का?
काय बोलती म्हणजे?
अगं बाई, ही कसली सून आहे असली? हा? अरे काय अशीच करतीस काय?
हा करते मी असं. मग भवानी बिवानी काय बोलायची गरज आहे?
ही नाही, ही खरी नसलीच पाहिजे ती दारात आपल्या.
हा, मग तेच सांगते तुम्हाला, बँड बाजा घेऊन टन टन टन.
ही काय माहिती? मी नव्हते आले बेन बाजा घेऊन, तुझा बाप आला होता माझ्या दारात, आमची पोरगी करा, आमची पोरगी करा म्हणून.
हा
कळलं ना सासूबाई तुम्हाला आता कोण जरा लोटत
हा. अशी गांधीन माशी नशिबात पडली माझ्या लेकाच्या. तो कसा राहतो काय माहित बाई.
पहिले कळलं नव्हतं काय गांधी माशे? पहिले तर बघायला आलं होतं की फुकटचा चहा प्यायला, पोहे खाल्लं, तेव्हा नाही बरं वाटलं.
हा बाय बाय, गोड वाटलं हा ना?
हा.
तुझा आई बाप 10 वेळा आले तेव्हा नाही गोड वाटलं का त्यांना?
माझ्या आई बापाला मी जड झालती,
पहिलं कसं बाई, जसं गोशातली एकदम शांत शांत.
तिच्या आई बापाला जड झालती म्हणून इकडं
आणि बघा असं
मी माझ्या आई बापाला जड झाली.
पाठवली तिला.
तुला माहित आहे ना कशाला तिला दिवस तीस का तू तरी?
हा.
हा.
मी कुठे दिवस ते अहो सासूबाई, तुम्ही बघा ना तीच येते इथं म्हणून मी बोलले.
बरोबर.
हा
आता आहे ना सप्ताह चालू आहे गावात.
बर बर.
सप्ताह तर होणारच आहे, पण तमाशा सुद्धा असा जबर आणायचा ना.
हा मग त्याच्याशिवाय सप्ताह कसला होईल? गावातल्या सगळ्या तरुण पोरांचं तेच म्हणणं आहे.
अरे सप्ताह संपल्यावर यात्रा आहे मग.
तेच म्हणतोय, पण त्याच्यात तमाशा हे आणलाच पाहिजे असं तरुण पोरांचं म्हणणं आहे.
हा ना, त्यांचं बी बरोबर आहे, तमाशा आलाच पाहिजे.
हा मग ते हो
तमाशा एक नंबर झाला पाहिजे.
बरं योगेश काय म्हणणं तुझे?
हा, तमाशा पाहिजे.
तमाशा पाहिजेच ना. हा मग आणणार आपण तमाशा.
ते मी तुम्हाला सांगतोय, तनू तर तमाशा बघितल्याशिवाय जेवत नाही.
जेवत नाही?
अहो ते यात्रेला तमाशा लागतच.
अरे डबल जेवला पाहिजे.
उलट तमाशा होऊन ऑर्केस्ट्रा ठेवा एक.
हा मग ते हे बघा,
हा, ऑर्केस्ट्रा बी ठेवा एक.
कसला गडी
असे उत्साही माणसं पाहिजे गावात.
हा,
काय नाही, एक दिवस तमाशा ठेवू, दुसऱ्या दिवशी ना ऑर्केस्ट्रा.
ऑर्केस्ट्रा ठेवा.
हा
हा, वरगनेल काय कांद्याचा पैसा झालेला बकळ.
बरं
नाना आले.
हे मनान आले, आता काय अडचण नाही.
आणि नाना असल्यावर ऑर्केस्ट्रा नानाचा
मी काय म्हणतो पण,
हा, ऑर्केस्ट्रा
राहीन, एवढं काय बेस काय कारण नाही.
हा मग आहे, मग आहे.
नानाचा.
हा हा तसंच आणणार आहे, तुम्ही म्हणले तसंच.
मी काय म्हणतो पण ते कसं आणणार आहे ते कसं पण
त्याच्यात
कसं म्हणजे एक जबरदस्त तरुण गावातला खुश झाला पाहिजे.
हा,
म्हाताऱ्यांना काय नाही,
म्हाताऱ्यांना म्हणजे आता
मग सप्ताह आहे की मग.
सप्ताह आहे ना, सप्ताह
सप्ताह चालू आहे म्हाताऱ्यांसाठी,
हा
त्याच्यासाठीच आहे.
आता तरुणांचा कार्यक्रम चाललाय नाना.
तमाशा ऑर्केस्ट्रा
आधी म्हाताऱ्यांची सोय लावली 7 दिवस, आता तरुणाची एक दिवस तर.
पैसे बी तरुणाकडूनच घ्यायचे, आम्हाला मागायला नाही
आता तुमचा हातभार लागल्याशिवाय गावात कसं काय होऊ शकते नाना?
अजिबात.
मग एक काम करायचं का, म्हाताऱ्यांना ऑर्केस्ट्रा ठेवू परत.
मॉडेल भारी आहे असले तर मी 5001 रुपये
हा एकच नंबर
हा मग काय विषय, आणू
मोबाईल एकच नंबर आहे.
ठरवायच तुम्ही चला.
की होय तनू, तनूच्या ओळखीत आपल्या कला केंद्रावर
हा,
हा
आणू आपण एखादी चांगली.
मग काय अडचण आहे, एवढी गाडी राव तुम्ही काय बी आता.
हे मग काय अडचण नाही. हा.
बरं ठरवायसाठी निदान शहाणा सुरत आमच्यात एखादं नको का?
हम्म.
नाही येतो ना मी, मा यायचा काय विषय.
हा मग तुम्हाला यावं लागेल, तुम्हाला जसं वाटेल तसं हा म्हणजे तुम्ही म्हणले ना,
म्हणजे हा मग काय अडचण नाही.
हा निवडायला तुम्ही राहा.
हा म्हणजे काय अडचण नाही,
10,001 रुपये.
मी बाबा आता गाडी बी यांचीच घेऊ मग काय म्हणणं?
हे, मग काय गाडी त्यांची.
आणि काय समजा बाकी समजा जुळलं तर 51,000 रुपये काय अडचण.
अडचणच नाही राहिली.
आता काय खरं नाही गाड्या आता.
51 म्हणजे या 5-6 जणांच तमाशाच पैसेच झाले म्हणायचे.
हा
मग काय मग लोक भीक मागायची.
तुमचे 51 आमचे 51 करू ना परत.
मा नाव घ्या फक्त स्टेजवर.
तुमच्या हाताने
बस
नारळ फोडायलाच
नारळ फोडून
आणि मग काय
तुमचा बॅनरच
तुम्ही.
काय अडचण
लावा आपण माग.
अरे मग 1,11,000
बघा.
आता बॅनर नानाचा बॅनर फिक्स.
किरकोळ विषयावर आपली चर्चेच नव्हती.
आणि मग काय होतं, एक तुम्ही नानाला नारळ फोडायला लावू का, तू फोडतो का मी फोडू परत दुसरा?
हो नाही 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 आता 1 लाख दिले नारळ आपण कसा हातात घ्यायचा मला सांग?
अरे सगळ्यांनीच फोडायचे.
नारळ बॅनर आणि सगळीकडे म्हणजे मेन नाव नानाचं असलं पाहिजे.
हा जमन मग नाना 1,51,000 का
या 1,11,000
1 लाख 11 लय होत दाद्या.
11 होय? हा करा 51, जाऊ दे काय होतं ते.
देऊ चला जा तेवढं.
सगळं बियाणार आहे त्यांचाच, नारळ तीच फोडणार.
हा मग अय योगेश ते नाही नाही
अरे पण बरं आहे ना, हे वस्तीवर काय असतं लय आवाज येतोय मोठे रे.
काय आवाज येतोय?
काय
काय माहिती बा कोणाची किरकिर झाली काय कळलं.
चालला असं कोणाचं काय?
हो, तुम्ही इथं तमाशा नियोजन करताय होय.
अरे तुम्हाला माहिती का, तुम्ही इथं तमाशा नियोजन करताय.
घरी तुमचा तमाशा चालू झालाय,
अरे बावळाटांनो, तुम्ही कुठेतरी काहीतरी ऐकलं असन.
यांच्या घरी
ते बघून आलोय आम्ही.
घरी जाऊ ना. तुमच्या बायकांची भांडणं चालले तर
बरोबर आहे, काहीतरी आवाज येतोय.
एकमेकांची ओळख बसले बायका तुमच्या.
नाही ना,
तुमच्या आई आई
हा
आईला बी आपटले.
बायको
तुम्ही सुधी होते का पण?
चला बघायला
आम्ही सुधरून आम्ही बघितलंय.
अरे इथं गाव चालित होतं आम्ही गाव, आणि तुम्ही आमच्या घरची वरड.
गाव घरी जाऊन बघा तमाशा चालू झालाय.
अरे ते सब
अहो तुम्ही बाया नाचवायचं बघताय, तिथे घरी बघा किती बाया नाचते थाना थाना.
तिकडे बाया नाचवण्यापेक्षा ना घरच्या नाचवाचा.
घरच्या नाचतच नाही
अय आता ते काय केलं मी?
मलाच काय कळा ना बा.
नाचवायची गरज नाही,
ए पण
आईला बी नाचवते वरून अजून.
नाचतच नाही.
आणि खोटं बिट नाही नी?
तुम्ही बघा ना घरी जाऊन.
खरं तुम्ही बघा तर.
नाही लय वाजे ना तुम्हाला, माणसात चव नका घालू.
अय दाद्या
चला चला चला
आम्ही बी बघाय.
आईला आता तुम्हाला बी यायची का?
बघायला.
चालतंय.
काय किरकिर किरकिर किर लावली काय माहित माझ्या माग.
हा
मग एवढं आता जाऊन गोट्यात बसावं, कशाला इथं यावं?
अहो पण मी काय म्हणते, गोट्यातच काढली होती मी.
मग कशाला आमचं रोजचंच आहे, तुम्ही आलाच कशाला?
कशाला आल्या? विनाकारण एकमेकींना मारता, बहिणी बहिणी सारखं राहावं ना. हा तेवढं लायकीची हिचं थोबड आहे का
ही बहीण आणि ही बहीण व्हायच्या
अरे वा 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 वा, भारी चालू नियोजन चाललंय रे.
जाग्यावर? बरं झालं रे आलात तुम्ही. काय
अरे इथं गाव चालवायचं पडलंय आम्हाला, तिकडं तमाशाचं नियोजन चाललंय आमचं.
ए बाबा, तमाशाचं नियोजन नंतर कर, आधी हे नियोजन लाव, हे नियोजन करा पहिले.
तमाशाचं काय?
अगं हळू बोल आहे, तुझा जीव जाईल इथं, हळू बोल जरा.
अरे बाबा काय सांगू, यांनी मला असा वैताग दिला का तू बघायला असता तर अटॅक आला असता बाबा तुला.
काय तुला उचलून बिचलून नाही टाकलं यांनी?
अरे ती तुला काय सांगू, फेकलं मला घराच्या बाहेर उचलून.
अरे माणसं गावात पळत आले.
काही पण बोलतात ते, कधी फेकलं
मला ढकललंय.
दिवसा ढवळ्या तुमच्या आई आणती. हे उचलाल का आपल्याला?
अरे काय म्हणाले तुझी बायको?
अरे तुम्हाला थोड्याफार तरी लाज आहे का नाही? माणसं इकडे इकडून ऐकत.
आई उचलून का म्हणते?
एक काम करू, 1,11,000 होते ना, मी 2 लाख देतो, ह्योच तमाशा गावात घे ना.
सोडला तर आम्ही लाजा.
अरे बोलले राव तुम्ही.
अहो नाही ना,
म्हणजे आपण काही
आमची काय
नाही नाही,
तमाशा काय तुम्हाला आला?
काम करणार आहे का?
अरे ती काय चुकीचं बोलले, एवढे नाचतच नाही इथं, त्याच्यापेक्षा गावात नाचल्याने कोणच्या वाईट इथं.
काय बोलत
आमचे आपले बी 2 लाख रुपये वाचत यान.
तुम्हाला काही जमणार वाटलं तू गं
तो नाना 2 लाख रुपये भरितोय.
ते नाना डोक्यात पांगळे, त्याचं नको ऐकू.
अरे इथं नाच तुझ्या खाली फरशी फोडली यांनी.
बरोबरच आहे. नाही नाही, ते नानाचंच बरोबर आहे. तुम्ही काय कामाचे नाही, नवरे असून त्यांना जरा दापत नाही तुम्ही.
जावा मग.
हा,
हा काय
मी काय नाचू? तुम्ही तुम्ही असं धागा करताना नाचायचं हे करायचं.
काय बोलायला लागले? तुझ्या मेंदूला काय पुले झाले का?
काय झालं?
काय बडबड करायला लागली?
काय झालं? काय बोलायला लागलं?
हा
अरे साप फिटणे का काय
हा, साप निघाला.
साप नाही इतकं मोठाले साप उभा आहे तर.
एवढी गर्दी दारात?
तुमच्या आईला नाचायला हवा 2 लाख रुपये तेवढ्या घरात येतील.
हा हा.
तुझ्या 1 लाख मग
तुमच्या भांडणामुळे एवढी गर्दी दारात.
आणि मग बाकीचं काय
राम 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 राम. अरे तुम्हाला आहे ना बिगर लग्नाची ठेवलेली परवडली असती.
अरे मोकर भांडण ह्यांनी सगळं गाव जाम करून टाकले.
ह्यो तमाशा.
बघा ना,
तमाशा म्हणजे त्यांना म्हणलं गावात आणण्यापेक्षा ह्योच आपला गावात जाऊ द्या.
होतं मग असं
अरे तू सासू आहे ना, तुला या पोरी सांभाळायला जमान का?
अरे मला ढकलून दिलं ह्यांनी जिटा धरून एकमेकींच्या.
ए, तिथे हे तो काय तमाशा?
बघा ऐका.
घ्या ऐका.
अहो त्या नानाला दुसरं कामच काय आहे? त्याला एकच काम आहे, फक्त यायचं आणि चुगल्या लावायच्या.
अरे आणि तुम्हाला एवढंच काम आहे, उठायचं आणि इनी केर तिच्याकडे लोटायचं आणि तिने इकडे लोटायचं आणि चलून द्यायचा राहता.
दुसरं काय काम आहे त्या नानाला?
सकाळपासून त्यांचे हे चालू.
तुम्हाला गाव सुचत आहे का? गावावर घरी ध्यान ठेवा ना, गावाचं नंतर बघू.
अहो इथं सप्ताचं नियोजन चालू आहे, तमाशाचं नियोजन चालू आहे, घरात
अहो
अरे हे तमाशा मिटव मग बघ त्या सप्त्याचं गावाचं.
हे काय?
अहो पण ती तरी कोणी बघायचं आमच्याशिवाय?
नाही, ह्यांचं काय हाडले पाहिजे, त्यांना बायको सांभाळता यायचं.
तुम्हाला लय बाऱ्या सांगितलं लक्ष ठेवा लक्ष ठेवा.
बायका राहणार नाही तुमच्या असंच राहिले तर.
बघ आता. होय, गावात तमाशा आणणार आहे बे.
हा
मग आणावंच लागत आहे.
मानावच लागेल.
अहो, आमच्या भांडणाचं जाऊ द्या. तमाशा आणाय 2-2 लाख रुपये देता.
हाय का ह्यांच्या तोंडात ते उचकत येतं.
घे घे आता.
बघा कसं बोलतात ह्यांना. हाय का दिराचा का पायाचं काहीतरी
हे माझ्या तर माहिती का आहे
अरे थांबा थांबा.
काय असलं पाहिजे? लय बोलत होता की ग तुझ्या आईनं वळण नाही लावलं तुमच्या लेकाला बाया नाचवाय बरं शिकवलं दोघांना
अरे तुम्ही
अगं बाई, माझं लेक नाही नाचवत.
पण. हा.
गावाचा ती रीतच आहे की काय जत्रा काय सप्ताह झाला की तमाशाचं नियोजन करतात.
आम्ही फक्त नियोजन करीत होतो, आहे का नाही?
नाही नाही आम्हाला साड्या नेसवा आणि तुम्ही पॅन्ट शर्ट घाला, आम्ही नाचतो, तुम्ही बघा तिथं पुढं.
अगोदर घरचं नियोजन करा मग गावाचं करा.
का नाना
अरे तू जाण श्रीनाथ यांचा लोकनाट्य तमाशा ठेवू गावात आपण.
बॅनर छापा बॅनर.
ऐकलं का?
चव घातली अरे पोरांनी.
नानाला तेवढंच काम आहे फक्त.
नाही नाही,
त्या नानालाच नाचवू साडी घालू. मला तेच वाटतंय, त्या नानाला त्याला साडी घालू आपण आता.
लय लोक तुला बघायचे.
हा
अरे नाना बी नाचन, तुम्ही पॅन्ट शर्ट घाला, तुम्ही पुढं बसा ना, आम्ही नाचत होती जोर.
अरे काय बोलतोस तू?
हा, होय की?
हा अरे होऊ दे ना यांच्याच मनाने, मग तू यांच्या नादी लागून बस रट खाते.
ए, तिथे मम्मीचा लोकनाट्य तमाशा ठेवू आपण. वक ठेवू
या
घे.
वक.
नाण्याला कुठं
आहे
काय बाबा तुला आता काय
करायचं काय? नाण्याला काय हे करा? हा
अहो बघा, लोक तुमच्या बायकोबद्दल काय बोलतात बघा जरा.
अरे तुम्ही चव घातली कुठून बुद्धी सुचली या बायका आणल्या यांना करून.
बघा ना.
हा काय तमाशाला का
यांना नव्हतं मग तसं
आम्ही काय चव घातली तुम्ही?
मग हे तमाशा तुम्ही भांडणं नाही शिकली कशाला गाव आणायला तिथं?
नाही. अहो त्यांना नव्हतं नवरं, आम्हाला नव्हत्या बायका.
हा
बरीच बोट टाकली तुम्ही तरी.
अहो तुम्हाला दिलं
नाही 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 नाही,
ए, एक काम कर, शी हाकल शी हाकल म्हणजे दारात
तोंड बघितलंय का? होत.
हे हे ना आपण बायका नाही करून आणले, आपण हाताने
परत.
तुम्हाला हा तेवढं
नवरे करून घेतले.
हा
केलं.
हे असं झाले, हाताने नवरे करून घेतले.
बरोबर बरोबर. हा गबस गबस तुला गबस.
काय बरोबर बरोबर सुना बघतात नव्हतं का तुला लग्न करायचं? लग्न करायचं.
गावची यात्रा आहे, किती सुपारी आहे
तुलाच करायचं होतं. हा
तुझी आई मी ना आता.
ए, हो
पण.
अरे काय हे दुकान मांडलं ही?
तुमच्या लेकाला दिली तरी असती का कोणी? हा?
एक काम कर, ही पोर
अगं माझं पोर लय गुणाचं आहे, तू कशी काय भेटली काय माहिती.
हा, गुणाचं आहे.
होऊ दे, होऊ दे यांचं.
तू एक काम कर आता, ही बारक पोरग आणि सून घेऊन तू रानात जा राहायला.
मी कायला जाऊ, मला ते दोघं नको बाबा, मी माझी एकटी निवांत राहील.
आणि हे नाही नाही, हे ना हे जुन्या वाड्यात नेऊन टाकतो दोघ जण, भांडू दे यांना कोर बी.
यांना कुठं राहायचं राहू दे, यांना कुठं राहायचं राहू दे, आपण दोघं इथं राहू.
आता ही तर रोज तमाशा होईल.
इथं रोजच तमाशा
अहो पण आमची आता आम्ही बांधणं करतोय का?
आम्ही
मग आता
ह्या दोनच करतात ना बांधणं, त्याच्यापेक्षा यांना रानात नेऊन टाका, आम्ही इथं राहतो.
पण तू सांग सकाळ सकाळ जा ह्याच्या मागं
आम्ही नसतो रानात राहत, आम्ही इथंच राहणार.
मग आम्ही रानात राहतो, तुम्ही दोघीच इथं राहा.
हा.
अरे ही तिसरी आहे माझी, पण कधी भांडण नाही.
जा, जा, जा.
अहो अरे
तुम्हाला एक एक बायको जमाना
बाई, आपल्याला अजून माहित
काय धंदा ह्यो?
काय लागा
नव्हतं.
हा,
तुम्ही एक एक बायको सांभाळायला मला मग
बाई, तिसरी.
आम्हाला
त्याच्यामुळेच एवढी खजा.
काय लागा
बापाची तीन झाल्यात, निदान आमचे दोन दोन नको का?
वहिनी, चौथीचे विचारात आहे, ध्यान धरून राहा.
आणि मला तमाशा नाही भेटल्या
हा आता हे चौथी करते ना म्हातारपणात, मग कसं बघा यांना करते मी.
मला तुला तुला सांभाळायला जमतंय का?
हा इथं चालायला यायना काय नाही.
ना ना आता ते आल्यावर कळन ना.
होय,
हे नाटकं लावलं होय तुम्ही म्हातारपणात.
बाई,
अरे थांब, हा हा हा.
हा ना.
आता बोला ना.
असू दे असू दे असू दे, त्याच विचारात आम्ही इथं आता.
अरे लग्नापुरतं पायावर उभं राह पुरतं तरी कमी कर मला.
काय तुम्हाला आता
अय, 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 अय.
काय काय
ए, आता खरा तमाशा आहे का नाही सांगतो.
अशी अशी लात घाल.
आता एकच नंबर तमाशा वाजला आमचा.
काय काय
नाही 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 नाही, आई, तरीच मी म्हणलं.
आता मला अरे आई जाऊ दे जाऊ दे, सोड सोड
नाही नाही, मी असताना चौथी
अहो, काय आई आई करताय?
सोड.
राहू दे ते कमर
अरे काय मारा मारे लावते का त्यांच्या?
अहो, तुमची नाही ती आई.
तू सांग, ह्यांच्या किरकिरीतून तू असली पाहिजेत ना, तू गेलो काय करायचं?
हा चौथी बघताय म्हणून तर म्हणजे म्हणजे माझ्या मरणावर टपलेल तुम्ही.
बघा,
तुम्ही एक काम करा.
तुम्ही काय आई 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 करता? तुमची सख्खी आई नाही ती. आपला कलर बघितला, तिचा कलर बघितला
अरे पण कशी का ना आईच आहे ना.
त्याचा जाऊ द्या, पण विचार करा, आम्ही कधी नवरे नाही तुडवले, फक्त कानाखाली वाजवल्यात, पण चार चौघात नाही तुडवले तेच ना.
नाही नाही नाही, ऐका मी काय म्हणतोय भाऊ, ऐका भाऊ.
काय करताय?
सासूच्या सुना.
ह्या आपल्या बापाने तीन तीन केल्यात.
आपल्याला दोन दोन नको का?
हा मग दुसरी पाहिजे ना आपल्याला.
पाहिजे तर मग मोकार काय कसलं मनाचं बोललाय? अरे पण
गप राहता येत तुम्हाला.
हाय तर चल.
नाना, या नानाला पहिला हाकला बरं.
त्यांना
नानाला हाकला, इथं कळलं.
अरे आई तू आई ती आता नाना आमचे एक एक करून देते अजून.
दोन दोन लाख देतो.
तुमचं तुमचं राहू दे.
अरे मी वैतागले.
बरं, मी काय म्हणतो, मी काय म्हणतो माहिती का,
बायको आहे का आधी विचारा.
हा
एक एक एकर नावचं करून द्या लगेच पुरी.
आणि मग एक वावर आमच्या नाव आहेत काय?
म्हातारा घेऊन म्हणतो
आणि मग म्हातारा चौथ्याला सावध होतोय म्हणजे ती काय वावट आहे काय?
नाही अरे
अहो, नानाला नाही बायको, त्याचा डोळा आहे तुमच्यावर.
आणि माझ्या कसं होय वहिनी, असं वाटतं तुला मी तसं आहे का?
हे
फुकट पैसे द्यायला बसल्यात का?
असं वाटतं तुला?
नाही नाही, तुम्ही हो इकडे, तिकडे बाय थांबा ना, मग इकडे काय सारखं येतं, इकडे थांबा.
पलीकडं वा.
ना ना, डोक्यात कुरड घालीन बरं का तसलं काही केलं.
तुकडच करा की दोन, म्हणजे म्हातारा परत यायचंच नाही इथं.
अरे म्हणून याच्यासाठी सांगतोय, जरा नीट नाट करा, नवऱ्यावर प्रेम करा, सासू सासऱ्यावर करा, भांडणं किरकिरी कालवा गाव गोळा करायचं चांगलंय का?
बरं तुझं काय म्हणणं आहे? बघाय का जायची जातो ना आम्ही.
ए बाबा ग बस की.
आमचं होऊ दे की तुमचं कुठं दुकान मांडता म्हातारपणाला नको का?
एवढी हौस आली ना तुम्ही जा.
अरे अजून बी माझ्या जीव जगत आता कुठं दुसरं लग्न करायला?
मला वाटलं तुम्ही देतात करून ते नानाला बोलावलं होतं.
नाही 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 नाही.
हा हे सांभाळा
अहो दुसरं
बघ,
बेटा,
अहो हे कसं सांभाळायचं अण्णा तुम्ही सांगा ना आता. रोजच भांडत नाही ह्यांचे.
लात घालून बाहेर काढलं मग काय
काय वाजन होतं याची पाचर झाली ना पार.
बघा ना सगळी ढेरी गेली माझी.
जमतंय का? गुढीत राहायला जमतंय का तुम्हाला? का भांडणं मिटवायचे का असंच चालणार आहे? त्यात खायला दुसरं लग्न करून.
नाही नाही, यांच्या यांच्यात मिटत आहे बघा, आमची काय बांधणं
अहो तुम्ही तीन केल्या म्हणून आमच्या नवऱ्यांना पण आता तीन तीन करून देता का?
अरे मग हेच हेच असंच झालं माझ्या पहिल्याला दोन भांडायच्या, मग तिसरी तिसरी नंतर आता हे चालूच राहतं. मग मग तुमची बी तीच परिस्थिती होईल.
घे.
तिसरी नंतर काय?
भांडणं
नाही नाही नाही, तिसरी नंतर काय?
अरे आई अगं तू थांब गे.
काय नाही झालं.
सासूबाई
भांडणं मिटल्यावर काय करायचं?
थांबा हो, तुमचं म्हातारपण
तुम्हाला
तुला करायचं असं नको का?
झालं की आता बसा की शांत.
मग ते बघ ना, सांग की सासऱ्याला तिसरी नंतर चौथी करायला लागले.
अरे नाही करीत बाबा.
अरे कुठं सारखी बापावर चढून जाते माग हो.
मग
अरे अण्णा, कशा छोटा हाती आणला?
अरे ए नालायका, लाज वाटते तुला?
अरे तुझी आई आहे ना,
लाज वाटते का तुला?
तुमचीच आई आहे तुमची.
काय बोलतो तू?
हा तुला लाज वाटते का? छोटा हाती म्हणतो, मोठा टेम्पो बरा नाही मानला.
वा तुम्ही तुम्हाला त्याला बी अक्कल नाही, हा?
हा याला काय वाटतं का? काय बोलतो?
हिला आवडता, हिने आवडली पाहिजे ना दोन्ही सुनाला, हीच भांडत बसती.
ऐका ना, पण काय का म्हणा ना, हे खरं बोलले तुम्ही, छोटे हातीसारखे दिसता.
अगं त्या छोट्या हातीने पाय दिला ना, इकडे रक्त इकडे पाणी होईल तुझं.
तू हा हे लक्षात ठेवा.
जीवाच्या मानाने बोल जरा, आणि तू बोलूच नको.
हा जीव जर प्यारा असेल ना तर सांभाळून बोला.
तू हे दोन तुकडे होते याला.
ह्याला काय गरज नाही याची अक्कल गेली कुठं?
अरे अण्णाचं ऐका, भांडू नका माओ.
तुम्हाला गुढी गुलाबी नाही राहता येईल का? शेजारी शेजारी का सेपरेट सेपरेट जाऊ जा, एक राहणार राहणार नसेल करायला.
आम्हाला सेपरेट पाहिजे. मी नाही जाणार.
मी पण नाही जाणार, मला नाही जमणार.
अरे मग हिथंच राहायचं तर
मग हेच घर आहे, सेपरेट बिपरेट काय भेटणार नाही. पहिल्या दोन बायकाला आधीच वाटलंय त्यांनी.
यांचं मिटत नसलं ते एक बिथाड हाणायचं.
हे दोघं मला नको, ही
पहिल्या वाटलंय म्हणतायत भाऊजी.
एक काम करा, तू 8-15 दिवस तुझ्या बापाकडे जा आणि तू तुझ्या बापाकडे जा
दोघं मला नको घरात. तुम्ही दोघं निघा, तुम्ही
हा जा.
15 दिवस.
मी का मी कशाला जाऊ?
राहणार राहा.
यांना जाऊ दे, मी काय बांधणं केलं काय?
नाही नाही नाही, हा लाज वाटते का छोटा हातीने म्हणायला? हे आईचं तुमचं
आज ते काय म्हणाले
या बाबा ते काही.
निघायचं, घराच्या बाहेर निघायचं, अजिबात माझ्या घरात राहायचं नाही,
ते ऐका ना आधी. हा बघ हे.
बरं
घरात राहायचं नाही.
बायका कमी तर आई जास्त असं चाललंय.
तुम्हाला जमन करायला नीटनाट करायला.
ऐका तुम्हाला सासूबाई आम्हाला घराबाहेर काढलं तर तुम्हाला पण चौथी बोकांडी येईल.
आमच्या काय अडचण नाही, हे दोघींचीच अडचण आहे.
बरं एक काम करा.
आपणच नीट राहू, नाहीतर येईन अजून एक एक.
माझं काय?
हा
अरे तुझं बी करू पाहिजे, हे तर मी तुझे ना.
आता हे करून
ए, अरे बाबा, इथं आमचं पहिलं नीट उद्या तुझं काय?
अय, तू काय?
तुमचा
अयो
घे
आला
हा कोणता आता पप्पा, ह्याचा कोणता पप्पा आता?
पप्पा म्हणजे
अरे तुम्हाला काय माहित,
हेच पप्पा,
कधीपासून?
वाड्यावर एक बा ते काढलं ते झालं, तिकडून आलाय तो.
हा आई
हेच पप्पा, हेच पप्पा, ज्याला अख्ख्या गावात गप्पा मारायची सोय.
हा
बाई बघा वाटोळं केलंय माझं या माणसानी.
बघा
हा त्या तीन अजून या कुठली अवदासा होती तुमच्या जीवनात.
अरे करावं लागत पुढे.
काय जीवनात करायला या माणसाला?
उचलू.
काय नाही, मला नाही ऐकायचं काय.
अरे तू आता तरी माघारी घे, दोन तीन जमायच्या आधी गप बाबा.
गप जरा.
अरे दाद्या, ते न्यूट्रल करतो रे.
बीपी वाढ.
अरे लेकरू पाया पडत घे, दे आशीर्वाद दे त्याला.
हो, तिसरी.
त्याला नाही मम्मी राहिली.
शांत राहा, तब्येत खराब होईल, लय टेन्शन नाही घ्यायचं.
माझ्या तब्येतीची काळजी करू नका, माझं बाळसं कधी उतरत नाही. हा.
तुझी बहीण होती ना
दणकून भांडती पण कणकावून खाती.
अरे, मंदिर आहे का?
मग
बरं आहे का वहिनी?
मीच आली घायला इथं नांदून आणि तिला कुठं पिढाई
बघा ना, बघा ना एखादी माझ्यासाठी.
एक तर ही सखी अशी आहे,
अरे तू गावातल्या लिंबाला मिठी मारत.
हो, तुम्हाला आहे का बहीण?
नाही बाबा, मला बहीण
नाही. अरे एवढ्याच होत्या या.
तुला देणार नाही.
अरे राहत थांब तुम्ही प्रेमात बहिणी बहिणी सगळे इथं.
हा.
नको, काय
त्याच्यावर काय अजून कालवा वाढतोय का इथे?
अरे दाद्या.
अजून याला आणा.
अरे त्या अण्णा म्हणते तसं करावं लागेल.
आणि तसं बी तुम्हाला दोघांना काय ठेवलंय अण्णांनी?
तेवढंच खरं.
प्रॉपर्टी त्याच्या नावाची.
माझं नाव आहे सगळे. शांत बसा.
नाही, देणार आहे पण भांडण नाही.
देणार आहे, खोटं बोलतोय ह्यो.
नाही देणार.
नाही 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 द्यायची पप्पा.
खोटं बोलतोय.
भांडण रोज
ओय, नाही द्यायची पप्पा.
अरे तू खोटं बोलतोय, त्याचं नाव किती आहे तुला?
सगळे
कुठून आला रे तू?
मग
प्रॉपर्टी माझी.
हो.
हो.
मी काय ऐकते? नाना काय म्हणतात?
ह्यांना मी देतो पण हे भांडणं.
कुठं मी कुठं गेले?
कोणाच्या नावावर
रोज गाव गाड्याचं आणि रोज पुढारपणात आहे.
हो.
इकून खाल्ला असतं त्यांनी आता.
अरे ज्याची आईच माहित नाही तिच्या नावावर त्याच्या नावावर.
मला माहिती आहे त्याची आई.
ते प्रॉपर्टी म्हणतो त्याच्या नावावर केली होय.
मी पहिल्यापासून ती
आणि तुम्हाला आधी नव्हतं का सांगता येत?
तुम्ही उलट तुम्ही जावा आणि याला आणखीन दोन मिळावा अशी माझी अपेक्षा आहे.
घ्या. कसले आशीर्वाद आहेत बरं.
हे असले मित्र का यांनीच करून दिले असेल
अहो, तुम्हाला मी तेच म्हणले, त्या नानाचा डोळा तुमच्यावर आहे. आई.
पलीकडं या ना.
थांबा.
काही संबंध नाही राव.
या या, मला ख्यात या.
तू ठीक आहे, तुला माहिती आहे.
काय संबंध नाही म्हणजे?
मला काय रोल याच्यात?
हा नाही आहे. काहीच नाही.
तुला वाटतं का?
नाही नाही, देवासारखा माणूस.
हो, तुम्हाला काय माहिती म्हणून उगाच नाही म्हणत चौथी बायको बापूला पाहिजे.
म्हणजे- बघा त्यात तपली त्यांना बघा त्यात, आपल्याला काय बघू दे ना बघितली तर.
अरे चौथी आली हा, तिसरीवर डोळा आहे ह्यांचा.
तिसरीवर ह्यांचा डोळा आहे.
अरे ऐका नाही.
अरे
अरे ऐका ऐका.
कुशाला ऐकून घेताय?
ए, आई ऐक.
आणखी मग आपलं बघू.
आई शांत बस. अण्णा त्यांना शेवटचं काय ते विचारा.
भांडणं करू नको.
मी तुझ्याशी करत नाही खरंच, मला तेच वाटतंय. हा.
जमत आहे का तुम्हाला बिना भांडता राहायचं?
जमतय.
जमतंय.
हा, परत भांडण नाही झाले पाहिजे.
नाही होणार.
आणि आमच्या आईला अजिबात धक्का बिक्का लागला नाही पाहिजे परत.
कोण म्हणलं तू तीन लग्न झाले म्हणून? कुठं झाले?
तुम्ही
ह्यांची जिरवायसाठी चाललंय, दुसरं काही नाही.
कोण तो पोरग आहे का?
काय?
माझ्या घरी होतो.
माझ्या करतय ते पोरग.
मग यांची फाटली ना आता, मग त्या सोडून.
मग
म्हणजे तू त्या सविताच पोरग आहे का? मग ती सविता यांची कोण नाही का?
नाही चौथी नाही. अरे एक सांभाळता सांभाळता नाकात दम आला आणि चौथी आणि पाचवी.
ए, हळू.
सासूबाई.
करीत ना.
होय बया, पाक ग लाडन लुडून.
तुमच्यासारखं नुसतं भांडणं करत बसायचं.
अरे सासू जर एवढी लाडाला येते, तुम्ही काय करतात? बांधणं निसते.
आम्हाला नाही असं फाजील लाड येत.
आम्हाला नाही जमत.
आमचं
काय
लग्नाला आहे ना
बिना लाईट
येतं बांधणं येतात का?
30 वर्ष झालं,
नाही नाही
फाजीलदार फाजीलदार कशाला म्हणतात?
30 वर्ष 5 बोट नाही एक बोट सुद्धा यायला असं माहिती का?
हा
कधी आणलं नाही का? मार तुम्ही रोज मार खातात लागते नवऱ्यांचा, तरी तुमचं हेच.
काय ते दार लावून आम्हीच मार खातात.
आम्ही नाही खात.
आणि मग तुम्ही वाढतात काय आतमध्ये?
हा.
हे बिना बिना लाईटीची गिरणी हे फटफट फटफट चालू होती दार बंद केलं की.
तुम्हाला बायकाला हाणते.
याला टोल पडत येत, आपलं नाही काय.
नाही होय.
हा हा, ती का त्या तोंडावरून बघा ना कसं.
बघा ना, पीठ पडलं माझं सगळं.
ओ फाटी, आजपर्यंत माणसात नाही मारलं, कधी बी एकट्यात मारलंय.
या बघा बघा.
आजपर्यंत आहे ना चार जमल्याशिवाय कवाच नाही आणलं तिने, अजिबात नाही.
हा, चार चाकट्या हाणती पण दरवाजाच्या आतच हाणती.
एकांकी कवाच वापरला नाही. आत हा म्हणजे दरवाजा उघडा ठेवून.
हे दोन पोरं खेळायची ना आपल्याला चार
हा.
हा नाही बरं आहे.
पुण्या बायाचा
पुरी झालेल्या परवडल्या असत्या.
जरा लायकी सांभाळ भाड्या, बायाचा मार खातो कुत्रे.
परवडल्या असत्या.
ओ त्यांच्या बायकोचा मार खात्यात.
बघ,
अरे नाव लग्न करो आधी तू.
गेले लावून काढी.
लाज धर जरा, लोक काय बोलायचे.
तुम्हाला नको सांगू, मावा खाऊन मार खातोस मधी आवाज म्हणून.
आमचं झालं, आता तुमचं चालू करता का?
मग हानीत नाहीत का तुम्ही? खरं बोला बरं वहिनी.
कवा आणलंय?
कधी?
हा, दात असे वर कंठत पाटील, मला माहिती.
हा पाटीला वर काढ काय करते बाबा, तिची ताकद आहे का माझ्या पुढे बोलायची?
काही बडबडू नका तुम्ही, काही बडबडू नका.
जा मस्त आहे ना आता चहा ठेवा जा.
मी नाही ठेवत.
आणि पण भांडण
नाही भांडण ना, आता हा बघ, आता ठरलं ना भांडण नाही.
बाई मी पाणी ठेवते, तू साखर चहा पावडर चल.
हा, साखर टाक आई, जा तू पत्ती टाक.
आणि चला तुम्ही चपाती टाका.
हा
नाही आई आहे ना.
हो थांबा, बरं कधी येत आहे
काय?
कशाला?
तमाशा घेऊन?
जा
पितो का तू आता?
चला चहा पाणी करा.
आणा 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 चहा करून आणा.
हा मी बी करतो चहा.
आणा परत भांडायचं ना.
ए, नको
ये इकडे जा.
ओय
आई आई जा मध्ये तू.
चला.
आणि ते गावाचं आहे ना, गाव बघन.
आता गेलं ना तुम्हाला याच कामच्या बरोबर तमाशा ठराय येता का?
खरं सांगा ना.
नाही नाही नाही,
नाही ना चौथी
अय आई आता
लय लय त्रास केला खरे बघा ना.
नाही नाही.
जा.
नाही नाही, जा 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 जा, दुधाचा चहा कर.
ते उमरा बघून जा, कुठून नाव पडशील त्या उमरे.